मस्टर आसिस्टंट कर्मचारी संघटना नांदेड लातूर आयोजित वैकुंठवासी ज्येष्ठ समाजवादी कामगार नेते बिराजराव साळुंखे यांच्या परिवाराचा कृतज्ञ सोहळा आणि गौरवनिधी वितरण समारंभ काल नांदेड येथे पार पडलाय. यावेळी गौरवमूर्ती उर्मिलाबाई बिराजराव साळुंखे यांना संघटनेच्या वतीने पाच लाख रुपयांचा धनादेश गौरवनिधी म्हणून देण्यात आलाय. कैलासवासी बिराजराव साळुंखे यांनी संघटनेला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या जीवनातील पंचवीस वर्षे योगदान दिले आणि ते स्वर्गवासी झाले. त्यांच्या कुटुंबियाला आधार मिळाला पाहिजे म्हणून तुकाराम पाटील मोरे यांनी पुढाकार घेऊन पाच लाख रुपयाचा गौरवनिधी उभा करून साळुंखे यांच्या कुटुंबियाला आर्थिक आधार देत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत सोनखेडकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून बाबूराव पुजरवाड, अविनाश देशमुख, तुकाराम पाटील मोरे, पत्रकार गंगाधरराव गंगासागरे, गोविंद तोकलवाड, दिलीप वाघमारे, तानाजी शेळगावकर यांच्यासह छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, बीड, नायगाव, औसा, हिमायतनगर, मुदखेड परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.